पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि मीडियामध्ये सर्वत्र या हल्ल्याची चर्चा सुरू झाली. यात एक महत्त्वाची बातमी मीडियामधून मिस झाली. ती बातमी म्हणजे छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवर करेगुट्टाच्या ज्या डोंगर रांगा आहेत त्यामध्ये नक्षलवाद्यांविरोधात एक सर्वात मोठं ऑपरेशन सुरू आहे. एकवीस तारखेपासून सुरू असलेलं हे ऑपरेशन आज अकराव्या दिवशी सुद्धा सुरूच आहे. तुम्ही म्हणाल की नक्षलवाद्यांच्या विरोधात तर सारखे ऑपरेशन सुरूच असतात, मग या ऑपरेशनमध्ये एवढं काय खास आहे आणि एवढं काय महत्त्वाचं आहे? तर या ऑपरेशनमध्ये कुख्यात नक्षल कमांडर हिडमाला पोलिसांनी घेरलं आहे. ही माहिती आता पोलिसांच्या आणि इतर सूत्रांच्या माध्यमातून मिळते. त्याच्यासोबत नक्षलवाद्यांचे अनेक मोठे नेते, ज्यात पापाराव असेल, सुजाता असेल, दामोदर असेल किंवा देवा असेल, हे सगळे मोठे नेते अडकलेत अशी सुद्धा माहिती मिळते. कोण आहे हा hidma? त्याची एवढी चर्चा का होते आणि त्याला मारलं तर नक्षलवाद संपेल असं पोलिसांना का वाटतं? सरकार या लढाईला निर्णायक लढाई असं का म्हणतंय? या अकरा दिवसात या ऑपरेशनमध्ये नेमकं काय घडलंय? हिडमासोबत ज्या इतर नक्षलवाद्यांचं नाव मी घेतलंय त्या नक्षलवाद्यांची आणि त्यांच्या नेत्यांची नेमकी काय खासियत आहे? या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही अजूनपर्यंत जर Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. एकवीस तारखेला तेलंगणा, महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर ज्या करेगुट्टाच्या डोंगर रांगा आहेत, या डोंगर रांगामध्ये पोलिसांनी हिडमाला घेरल्याची बातमी आली आणि सगळ्यांचेच कान टवकारले गेले. या बातमीला आज दहा दिवस झालेत, पण अजूनही पोलिसांना ऑपरेशनमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाहीये. पोलिसांचं ऑपरेशन अजूनही सुरूच आहे आणि ते पुढचे आणखी काही दिवस सुरूच राहील अशी शक्यता आहे. पोलीस असतील, सी आर पी एफ असेल, बस्तर फायटर्स असतील किंवा डी आर जीच्या तुकड्या असतील, या सगळ्यांचे मिळून सव्वीस ते अठ्ठावीस हजार जवान करेगुट्टाच्या डोंगराला वेढा घालून बसलेत. सुरुवातीला ही संख्या सात ते आठ हजारांवर होती, पण नंतर ती वाढवत सव्वीस ते अठ्ठावीस हजारांच्या घरात गेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या डोंगरावर असे नेमके किती नक्षलवादी लपले आहेत की ज्यांना मारण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर फौजफाटा तैनात केला गेला आहे? तर हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की या डोंगरावर फक्त सातशे ते आठशे नक्षलवादी आहेत, ज्यामध्ये hidma सुद्धा सामील आहे. मग तुम्हाला पुढचा प्रश्न पडेल की एवढे मोठे जवान एवढ्या कमी संख्येने असलेल्या नक्षलवाद्यांना अकरा दिवसांपासून का मारू शकत नाहीयेत? तर त्याची प्रमुख चार कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे करेगुट्टाच्या डोंगरांची उभी चढाई.
सरळ आणि उभी चढाई असल्यामुळं आणि नक्षलवादी हे डोंगराच्या वरच्या भागात बसलेले असल्यामुळं त्यांच्याशी लढत घेणं आणि लढत वर चढणं हे जवानांना अवघड जात आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नक्षलवाद्यांनी पावला पावलावर I D bomb लावून ठेवलेत. I D bomb निकामी करत जवानांना वर चढावं लागतंय आणि I डीच्या स्फोटात आतापर्यंत दोन जवान हे गंभीररित्या जखमी झालेत. आता विचार करा, उभा डोंगर चढायचा, त्यात I D शोधायचे आणि ते निकामी करायचे, त्यात नक्षलवादी वरून फायरिंग करतायत. अशा परिस्थितीत जवानांना वर चढावं लागतंय. यासोबतच तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या डोंगरावर सातशे ते आठशे नक्षलवादी आहेत आणि हे सगळे नक्षलवादी नक्षलवाद्यांच्या बटालियन नंबर एकचे सदस्य आहेत. आणि ही बटालियन नंबर एक जी आहे ती नक्षलवाद्यांची सगळ्यात ट्रेन असलेली फोर्स आहे. या बटालियनमध्ये जे नक्षलवादी आहेत ते नक्षलवाद्यांचे कमांडो आहेत असं समजा. त्यामुळं त्यांच्याशी लढणं हे नॉर्मल नक्षलवाद्यांसोबत लढण्यापेक्षा जास्त कठीण आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या हायली ट्रेंड असलेल्या नक्षलवाद्यांशी लढण्यासोबतच जवानांना निसर्गाशी सुद्धा लढावं लागतंय. आता लक्षात घ्या की या डोंगर रांगा ज्या आहेत त्या तेलंगणाच्या बॉर्डरजवळ आहेत आणि या प्रदेशात प्रचंड ऊन पडतं. म्हणजे सध्या या भागातलं तापमान हे पंचेचाळीस डिग्रीच्या आसपास आहे. त्यामुळे जवानांना डिहायड्रेशनचा मोठा त्रास होतोय. आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस जवान हे हीट स्ट्रोक लागल्यामुळं दवाखान्यात ॲडमिट करावे लागलेत. या सगळ्या अडचणींमुळं या डोंगरावर ताबा मिळवणं हे जवानांना अवघड जात आहे. त्यामुळं या अकरा दिवसात जवान फक्त तीन महिला नक्षलवाद्यांना मारण्यात यशस्वी झालेत. हे झाले आतापर्यंतच्या ऑपरेशन्सचे डिटेल. पण ज्याचं सातत्यानं नाव येतंय तो hidma नेमका कोण आहे आणि त्याला मारल्यानंतर नक्षलवादी चळवळच संपून जाईल असं सरकारला का वाटतं, तर त्याच्याबद्दल सुद्धा जाणून घेऊ. त्याचं नाव आहे madvi hidma. त्याचा जन्म छत्तीसगडमधल्या पुवर्ती या गावात झाला. अतिशय कमी वयाचा असताना तो नक्षलवादी बनला आणि जंगलाची आणि तिथल्या भौगोलिक परिस्थितीची चांगली माहिती असल्यामुळं अतिशय कमी काळात त्यांनी पोलिसांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर कारवाया केल्या. म्हणजे गस्तीवर असलेल्या पोलिसांवर छापा टाकणं असो, गनिमी कावा पद्धतीनं अचानकपणे हल्ला करून पोलिसांना आणि सी आर पी एफवाल्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान पोहोचवणं असो, या सगळ्या गोष्टीत तो माहीर आहे. अनेकदा तर त्यानंच एका गावात तो लपल्याची माहिती पोलिसांना दिली आणि त्यानंतर त्याला पकडायला आलेल्या पोलिसांना सापळा रचून त्याने मारलं. बस्तरमधले अनेक आदिवासी नक्षलवाद्यांमध्ये सैनिक म्हणून भरती होतात, पण या आदिवासींचा फक्त सैनिक म्हणूनच वापर केला जातो, पण त्यांना कधीही सेंट्रल कमिटीमध्ये स्थान दिलं जात नाही. पण madvi hidma हा सेंट्रल कमिटीचा सदस्य बनणारा पहिला आदिवासी आहे. बस्तर आणि आजूबाजूच्या भागात तो एवढा प्रसिद्ध आहे की त्याला इथले आदिवासी तरुण त्याचा रोल मॉडेल मानतात.
त्याच्या प्रभावामुळं शेकडो आदिवासी तरुण हे माओवादी झालेत. hidma आहे तोपर्यंत आपली चळवळ कोणीही संपवू शकत नाही असा आत्मविश्वास नक्षलवाद्यांमध्ये आहे. त्यामुळं जर hidma मारला गेला तर नक्षलवाद्यांचं मानसिक खच्चीकरण होईल आणि नक्षलवाद संपायला मदत होईल असं सरकारला वाटतं. म्हणजे असं समजा की hidma हा नक्षलवाद्यांमधला विराट कोहली आहे. म्हणजे जर विराट कोहलीची विकेट पडली तर भारतीय संघाचा जसा मॉरल डाऊन होतो, आत्मविश्वास जसा कमी होतो, त्यांचं जसं खच्चीकरण होतं, तसं हिडमाला मारून टाकल्यानंतर नक्षलवाद्यांचं मॉरल डाऊन होऊ शकतं असं सरकारला वाटतं आणि तसाच सरकारचा प्लॅन आहे. हिडमासोबत अडकलेले पापाराव असेल, सुजाता असेल, हे नक्षलवादी सुद्धा मोठ्या लेवलचे नक्षलवादी आहेत. हे हिडमासारखेच प्लॅनिंगमध्ये माहीर असलेले नक्षलवादी आहेत. त्यासोबतच नक्षलवाद्यांना शस्त्र पुरवण्याची ज्याच्यावर जबाबदारी आहे असा सगळ्यात महत्त्वाचा नक्षल कमांडर दामोदर हा सुद्धा याच डोंगरावर लपलेला आहे. याशिवाय मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नक्षलवाद्यांची जी बटालियन नंबर एक आहे, जिचं नेतृत्व आधी hidma करत होता आणि आता हिडमाला सेंट्रल कमिटीवर घेतल्यामुळं ज्याच्याकडे या बटालियनचं नेतृत्व दिलं गेलं आहे तो नक्षलवादी म्हणजे देवा. तो देवासुद्धा याच डोंगरावर अडकलाय अशी माहिती मिळते. आता हे एवढ्या मोठ्या लेवलचे नक्षलवादी एकत्रित जर मारले गेले आणि बटालियन जर संपली तर नक्षलवादी चळवळ ही मोडून पडेल असं सरकारचं म्हणणं आहे आणि यात तथ्यसुद्धा आहे. त्यामुळं सरकारकडून कोणत्याही परिस्थितीत या नक्षलवाद्यांना मारण्यासाठी किंवा पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी हेलिकॉप्टरची सुद्धा मदत घेतली जाते. त्यासोबतच डोंगराला वेढा घालण्यासाठी इतर राज्यातून फोर्स मागवली जाते. आता या सगळ्या परिस्थितीत नक्षलवादी किती दिवस लढा देतात आणि hidma नेहमीप्रमाणे पोलिसांना चकमा देण्यात यशस्वी होतो का हे सुद्धा बघावं लागेल. त्याबद्दल येणाऱ्या काळात मी तुम्हाला अपडेट देतच राहील, पण तोपर्यंत थांबूयात. पण तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.